राव नागलीकरजी, बाळासाहेब पांडेजी, RD Kadamji, Praveena Gaikwadji, Praveen Gaikwadji, Shivani Santukrao Humbardeji, Sanjay Lahankarji, Santosh Kapateji, Shashikant Kshirsagarji, Datta Patil Pangrikarji, Praveena Dakeji, Vaishali Bandaleji, Narendra Dada Chavanji, Balwantrao Ingoleji, Chhatrapati Kanodeji. माता की, भारत माता की, सियापती रामचंद्र की. समस्या समजून घेतोय, लोकांचे काय अडी अडचणी येते मी समजून घेते आणि आज भाजपाने मला उमेदवारी दिली, तिकीट जाहीर केली. हे मी समजते की माझी उमेदवारी नाही तर इथे मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीची उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. आपल्या सर्वांना रिंगणात उतरून मेहनत घ्यावं लागेल आणि येत्या 20 तारखेला आपल्याला दाखवावं लागेल की आपलं अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव मालेगाव पुरती नाही, भोकर पुरती नाही, महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीपर्यंत साहेबांचं नाव गाजलंच पाहिजे. आपल्या सरकारने आपल्या हितासाठी चांगले निर्णय घेतलेले आहेत. महायुतीच्या सरकारने बरेच काही चांगले निर्णय घेतले, चांगले योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. इकडे मला मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी भरपूर दिसत आहेत, आहेत की नाही? मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणीने हात वर करा. इतके महिला तिच्या स्वतः पायावर उभं राहण्यासाठी, तिच्या लेकरांच्या शिक्षणासाठी ते 1500 रुपये आपल्या सरकारने दिले. आणि तसंच आपल्या जाहीरनामात महायुतीची सरकार आली तर 1500चे 2100 होणार. आपल्या सरकारने आपल्याला भावानी, आपल्या लाडक्या भावानी आपल्याला ओवाळणी दिलेली आहे. 7,500 रुपये गेलेले आहेत. महिलांना सक्षम करायसोबतच आपल्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा त्यांची अडीअडचणी सुद्धा कमी करायचा प्रयत्न महायुतीच्या सरकारने केले आहे. प्रत्येक क्षेत्रात आपल्या महायुतीच्या सरकारने बरेच काही विचार केले. महिलांना केलंय, ज्येष्ठ नागरिकांना केलंय, आपल्या युवकांसाठी युवा प्रशिक्षण अंतर्गत आज 12वी ते डिग्री कॉलेजच्या पोराला 6,000 ते 10,000 रुपयापर्यंत प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि पगारी आपली महायुतीची सरकार करते. हे सगळे योजनाचा लाभ आपल्याला पुढे सुद्धा घ्यायचं असेल तर आपल्याला महायुतीची सरकार आणल्याशिवाय थांबायचं नाहीये. महिलांसाठी तर भरपूर योजना आलेल्या आहेत. अन्नपूर्णा योजना अंतर्गत आपल्याला 3 गॅस सिलेंडर एका वर्षात मोफत मिळत आहेत. तुम्ही भंडाऱ्याला मागा, वाढदिवसाला मागा, लग्नाला मागा, आपल्याला 3 गॅस सिलेंडर एका वर्षात सरकार अन्नपूर्णा योजना अंतर्गत देते. मुलींचं उच्च शिक्षण आज मोफत झालंय. मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलाय. बाजू मांडायला बरोबर येतं, सभागृहात बाजू मांडणारा माणूस पाहिजे की नाही?
सभागृहात बाजू मांडणारा महिला, महिलांसाठी सभागृहात बाजू मांडायला एक महिला जर उभी राहिली तर आपल्याच चांगल्यासाठी होईल. त्यामुळे वकिलीचा अभ्यास मी सुद्धा केलाय. सरकारने हा निर्णय घेतलाय की मुलींचं उच्च शिक्षण सुद्धा मोफत करणार आहे. एवढे चांगले निर्णय आपल्या शेतकऱ्यांसाठी. 7.5 HP ची मोटर किंवा त्याच्यापेक्षा कमीची जर मोटर असेल तर आपल्याला वीज बिल माफ सुद्धा केलेले. शेतकऱ्यांच्या हिताचा आज आपला महायुतीचा सरकार आहे. तसंच आपल्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने सांगितलेले आहे की पाणदान रस्त्यांसाठी डांबरीकरण ते मंजूर करून देतील. शेतकऱ्यांसाठी जे 3 लाख पर्यंत कर्ज घेतलेले असतील त्यांची शेतीची कर्ज माफी करून देणार. एवढे सुंदर निर्णय आपले महायुतीच्या सरकारने आपल्या जाहीरनाम्यात गेले. सरकारने बरेच काही योजना आणल्या आहेत आणि आपले अशोकराव चव्हाण साहेब लाडके नेते, अमिता भाभी आपली लाडकी नेते, त्यांनी आपल्या गावासाठी भरपूर काही विकास केले. पालकमंत्री साहेब आलेले, त्यांनी सुद्धा त्यांच्या जाहीर भाषणात म्हणलेलं की एवढं विकास अशोकराव चव्हाण साहेबांनी एका वर्षातच दाखवलं, का असा नेतृत्व आपला गमवता कामा आहे का? असा नेतृत्व आपल्याला गमवता कामा नाही. आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव जपायचंय. साहेबांनी आपल्यासाठी दरवेळेला, मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिले, 18-18 तास काम केलेले आहेत. भाभीजींनी केले, चव्हाण साहेबांनी केले. शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या गावात, आपल्या मराठवाड्यात नवीन काय करू शकेल, नवीन विकास काय करू शकेल. त्यामुळे सर्वात अगोदर मला जिल्हा परिषदच्या शाळा सगळे चांगले करायचे, जिल्हा परिषदच्या शाळेत जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचंय, कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय. त्या देशाच्या भविष्याला चांगलं सुखरूप करायला माझे प्रयत्न राहतील. महिला म्हणून आज महिलांना सक्षम करायचे माझे प्रयत्न राहतील. ज्येष्ठांचे आशीर्वाद माझ्या परिवाराला नेहमीच लाभलेले आहेत, तसंच ज्येष्ठांची जे काय अडीअडचणी असतील त्याला दूर करण्याचे माझे प्रयत्न असतील. युवकांची अडचणी आम्ही समजू शकतो, गेले 3-4 महिने फिरते, युवकांची अडीअडचणी आहेत, रोजगार संदर्भात आहेत, त्याच्या आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या भोकर मतदारसंघातल्या लोकांना रोजगार कसं उपलब्ध करता येईल त्याच्यावर भरपूर विचार केलेला आहे. फेब्रुवारी ऐकायला आपण ती माहिती आपण देत राहू. कसल्या गोष्टीची मार्गदर्शन पाहिजे असतील, शेतकरी मेळावे घ्यायचे प्रयत्न करू. छोटीतल्या छोटी शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं आणू शकू, कृषी विद्यापीठातनं तज्ज्ञ लोकांना बोलून वेगळे वेगळे कार्यक्रम घेऊया, आरोग्य शिबिर घेऊया. शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही भोकरला इकडे आरोग्य शिबिर घेतलं.
तिकडे लोकांचा प्रतिसाद पाहून खरंच मनाला वाटलं की हे आपले परिवार, हा भोकर मतदारसंघातलं माझं कुटुंब माझ्या सोबत आहे. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की दर वेळेला आम्ही आरोग्य शिबिर सुद्धा घेत जाऊ. एवढे सगळे विकासाचे काम आणि माझे सुद्धा स्वप्न आणि हा माझा स्वप्न पूर्ण करायसाठी माझा हा कुटुंब आणि माझा हा कुटुंब मला सोबत पाहिजे. भोकर मतदारसंघातले लोक, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे आणि हा स्वप्न पूर्ण करायला आपली ताकद आपल्याला येत्या 20 तारखेला दाखवून द्यायची. येतील बरेच लोक आपल्याला भडकवतील, दिशाभूल करतील, सांगतील आम्ही भूमिपुत्र हो. कसले भूमिपुत्र? मी सुद्धा मालेगावची मुलगी आहे, माझी शेती इथे मालेगावला आहे. मी सुद्धा शेतकरी पुत्र आहे, मी सुद्धा भूमिपुत्र आहे. काय बोलतील ते बोलू द्या, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. येतील दिशाभूल करतील, पण त्यांचं काय ऐकायचं नाही. आपल्या मनात अशोकराव चव्हाण साहेब, अमिता भाभी घडलेले, दुसरं कोणी नाही. ही आजची जनसंख्या सांगून देते. युवक असल्यामुळे मला माहिती आहे, मला युवकांबरोबर काम करायचंय. भरपूर काय विकास अजून आपल्या मतदारसंघात करायचा आहे, नवीन नवीन गोष्टी आपल्या मतदारसंघात आणायच्या आहेत. त्यामुळे येत्या 20 तारखेला आपल्याला 2 जागी मतदान करायचंय. लोकसभेचे सुद्धा मतदान करायचे, विधानसभेचे सुद्धा मतदान करायचे. लोकसभेसाठी डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे उभे आहेत, उच्च शिक्षित आहेत, चांगलं आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील. त्यामुळे लोकसभेसाठी आपण सर्वांनी कमळ यांची निशाणी आहे, ह्या निशाणीवर बटन दाबून त्यांना भरपूर आशीर्वाद द्या आणि आपल्या जिल्ह्याचं चांगलं एक नेतृत्व करा. केंद्रात मोदी साहेबांची सरकार पहिलेच आलेली आहे, त्यातल्या त्यात जर आपल्या नांदेड जिल्ह्यातला एक खासदार राहिला तर आपल्या नांदेड जिल्ह्याला जास्तीत जास्त विकास होणार. त्यामुळे इकडे मी विनंती करेल की कमळ ह्या निशाणीसमोर खासदारकीसाठी संतुकराव हंबर्डेजींना मतदान द्या. आणि तसंच विधानसभेसाठी अशोकराव चव्हाण साहेब, अमिता भाभी साहेबांची मुलगी नाही, मालेगावची मुलगी आज उभे आहे. मालेगावच्या लोकांनी दाखवूनच दिलं पाहिजे की येत्या 20 तारखेला मालेगावची ताकद आपल्या मुलीसोबत आहे, इकडच्या भूमिपुत्र सोबत आहे, इकडच्या शेतकरी पुत्र सोबत आहे. त्यामुळे मी विनंती करेल की आपल्या सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमीच
साहेब, मागे उभं राखलेल्या बांधवांना विनंती आहे की आपल्या पाठीमागेही बरेचसे लोक आहेत, सर्वांना साहेबांना पाहायचं आहे, ऐकायचं आहे. या ठिकाणी अशोकरावजी.